काश्मीरला गेलो फुलांची बघायला बाग, रावांच्या नेहमी नाकावरच असतो राग. डच लोकं सायकलिंग करून राहतात एकदम फिट, राव व माझी जोडी एकदम सुपरहिट. परातीत परात चांदीची परात, रावांचे नाव घेते बसून मी घरात. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. घरच्यांनी शोधला माझ्यासाठी योग्य वर, रावांसोबत सुखाने संसार करेन जीवनभर. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची, रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची. नमस्कार फुकाचा आशीर्वाद लाखाचा, रावांसोबत संसार करीन सुखाचा. लग्नासारख्या मंगलदिनी नका कोणी रुसू, रावांना घास भरवताना येते मला गोड हसू. लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेतो खास, हळू खा राव घशात अडकेल ना घास. पोटभर जेवण झाल्यावर विसरू नका खायला पान, रावांना पाहिल्यावर हरवून गेलं माझं भान. रंगात रंगतो श्याम रंगतो श्यामचा रंग आहे सावळा, रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाचा भव्य दिव्य सोहळा. दारी काढली रांगोळी सुंदर, राव आहेत माझे एकच नंबर. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नणंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई. पूजेपुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सासू सासरे माझे शंकर पार्वती, दीर माझे गणपती, नणंद माझी सरस्वती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. केळी देते सोलून, पेरू देते चिरून, रावांच्या नावाचं कुंकू लावते कोरून. आजचा दिवस आहे दोन्ही परिवारासाठी खास, रावला भरवतो मी पुरी भाजीचा घास. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. निर्मळ मंदिर पवित्र मूर्ती, माझं प्रेम फक्त रावांच्या वरती. पंढरपूरच्या मंदिरात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होऊ दे जगभर कीर्ती. द्वारकेमध्ये कृष्ण अयोध्येमध्ये राम, रावांच्या चरणीच माझे चारधाम. ऑटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, नवरा आहे माझा इंजिनियर, कितीही हट्ट केला तरी त्यांना येत नाही माझी कीव, सारखं सांगत असतात अगं संपल्या आहेत माझ्या लीव. यांना मी जीवनसाथी निवडले म्हणून नातेवाईकांना वाटत होते मी केला मोठा गुन्हा, पण राव हवेत मला जोडीदार म्हणून सात जन्मी पुन्हा. लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, रावांच्या घराची झाले मी गृहिणी.
कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, रावांसोबत बघते कटप्पाने बाहुबलीला का बरं मारलं? ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.